माझी आत्मकथा या आत्मचरित्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, घटना सभेत शिरतेवेळी अस्पृश्य समाजाचे हितसंबंध रक्षणाच्या पलीकडे कोणताही दुसरा हेतू माझ्या मनात नव्हता. घटना सभेतील अत्यंत महत्त्वाची कार्ये करण्यासाठी माझी निवड करण्यात येईल याची मला चुकून कल्पना देखील नव्हती. मसुदा कमिटीत मला घेण्यात आले तेव्हा आश्चर्य वाटले, पण मसुदा समितीचे अध्यक्ष पद जेव्हा मिळाले तेव्हा माझ्या आश्चर्याचा कळस झाला. देशाची सेवा करण्याची संधी मला मिळाली त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. आणि आपण जर संपूर्ण संविधान बघितलं तर वंचितांचे हक्क त्या ठिकाणी अबाधित ठेवण्याकरता आलेल्या बाबासाहेबांनी या संविधानात केवळ वंचिताचा विचार केला नाही, तर भारतातल्या प्रत्येक व्यक्तीचा, प्रत्येक जातीचा, प्रत्येक धर्माचा, प्रत्येक भाषेचा, प्रत्येक संस्काराचा, प्रत्येक संस्कृतीचा विचार केला. आणि म्हणून एक अत्यंत सर्वसमावेशक अशा प्रकारचं हे संविधान आपल्याला त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या माध्यमातून मिळालं. 1949 साली जे संविधान आपल्याला मिळालं आणि 50 साली जे आपण लागू केलं त्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये संविधानाची उद्देशिका होती. त्या उद्देशिकेमध्ये आपल्याला माहिती आहे की नंतर बरेच बदल झाले. 22 पार्टमध्ये हे संविधान होतं, 395 आर्टिकल होते आणि 8 शेड्यूल होते. आता याच्यामध्ये बदल झालेला आहे. आता 25 भाग झालेले आहेत, 448 आर्टिकल झालेले आहेत आणि 12 शेड्यूल याच्यामध्ये झालेले आहेत. जवळपास मसुद्याच्या वेळी संविधानामध्ये सगळ्यांनी मिळून 7635 सुधारणा सुचवल्या होत्या, त्यापैकी 2473 सुधारणा या टेबल झाल्या आणि स्वीकारण्यात आल्या. आणि म्हणूनच आता हे जे संविधान आहे या संविधानामध्ये संविधान बनल्यानंतर 106 सुधारणा आपण केलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या वेळी या सुधारणा झाल्या आहेत. याच्यामध्ये अलीकडच्या काळच्या ज्या महत्त्वाच्या सुधारणा आहेत त्यामध्ये 101वी सुधारणा ही GSTची आहे, 102वी सुधारणा OBC आयोगाला संवैधानिक दर्जा देण्याची आहे, 103वी सुधारणा आर्थिक मागास आरक्षणाची आहे, 104वी सुधारणा SC ST करता संसद आणि विधानसभेतील जागांना मुदतवाढ देण्याची आहे, 105वी सुधारणा ही OBC तयार करण्याचे अधिकार राज्यांना देण्याची आहे, 106वी सुधारणा महिलांना 33% संसदेत आणि विधानसभेत आरक्षण देण्याची आहे.
मोदी साहेबांच्या काळात झालेल्या या सुधारणा जर आपण बघितल्या तर या देशाला दिशा देणाऱ्या अशा प्रकारच्या सुधारणा ज्या झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. भारतीय संविधानाचं जे हस्तलिखित तयार करण्यात आलं त्याच्यामध्ये जवळपास 90,000 शब्द आहेत. प्रेम नारायण रायजादा यांनी कॅलिग्राफीने ते लिहिलेलं आहे. ही जी मूळ प्रथा आहे हँड रिटन आहे, कॅलिग्राफीने लिहिलेली प्रत आहे. त्याकरता त्यांना 6 महिने लागले आणि नंदलाल बोस यांनी त्याच्या सजावटीचं काम केलंय. आणि सिंधू घाटीपासनं तर स्वातंत्र्याच्या चळवळीपर्यंत जे काही आपला इतिहास आहे या इतिहासाची आरेखनं ही या संविधानावर रेखाटलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि ही जी मूळ प्रिंट आहे ही हेलियम केसमध्ये आजही संसदेच्या लायब्ररीत ठेवण्यात आलेली आहे.